Vidhan Parishad निवडणुकीचा निकाल लागला आणि पंकजा मुंडेंचा राजकीय विजनवास संपला. 2014 साली विधानसभा निवडणूक जिंकल्यानंतर पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळालं होतं. मात्र 2019 साली पंकजा मुंडे परळीतून विधानसभा निवडणूक हरल्या आणि त्यानंतर त्यांना सातत्यानं पक्षात डावललं जात असल्याची चर्चा अतिशय जोरात सुरू झाली. प्रत्येक Vidhan Parishad निवडणुकीत पंकजांच्या नावाची चर्चा झाली, पण पंकजांना तिकीट काही मिळालं नाही. पंकजा मुंडे पक्ष सोडण्याच्या वाटेवर असल्याच्या चर्चाही राजकीय वर्तुळात होत्या. त्यानंतर पंकजा मुंडेंना केंद्रात पक्षातली महत्त्वाची जबाबदारीही देण्यात आली, पण त्यानंतरही पंकजा मुंडेंची नाराजी काही केल्या कमी झाली नाही. पंकजा मुंडेंनीही अनेक वेळा जाहीरपणे आपली नाराजी बोलून दाखवली. अचानकपणे राजकारणातून 2 महिने ब्रेक घेण्यासारखे त्यांचे निर्णय वादाचेही ठरले. 2024च्या लोकसभा निवडणुकीत बहीण प्रीतम मुंडे यांचं तिकीट कापलं गेलं आणि त्यांच्या जागी पंकजा मुंडेंची उमेदवार म्हणून वर्णी लागली. पण याही निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाला. पण त्यानंतर लगेचच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत पंकजांना पक्षानं संधी दिली. या निवडणुकीत पंकजांचा विजय झाला. विजयानंतर पंकजा मुंडेंचं देवेंद्र फडणवीसांसमोर झुकणं बरंच काही सांगून जाणारं होतं. पंकजा मुंडे या ओबीसी समाजाच्या नेत्या आहेत. राज्यात सध्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद सुरू आहे. लोकसभेच्या निवडणुकांमध्ये पंकजा मुंडेंना मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा मोठा फटका बसला होता. त्यामुळे लगेचच पंकजांचं झालेलं पुनर्वसन भाजपची दिशा स्पष्ट करणारं आहे का याचीही चर्चा सुरू झाली. विधानसभा निवडणुका ऐन तोंडावर असताना पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर पाठवण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस भाजपसोबत सत्तेत सोबत आली, त्यामुळे परळी मतदारसंघाची गणितं बदलल्यानं कदाचित हा निर्णय घेतलाय का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली.